नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत थंडीच्या दिवसात अतिशय पौष्टिक उडदाच्या डाळीची आमटी. हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात उडदाची डाळ खाल्ली गेली पाहिजे. उडीद हे गरम असतात, हिवाळ्यात शरीराला उष्णता देतात. तर हिवाळ्यात उडदाची डाळ आणि अशी आमटी खावी. आणि आपण उडदाची लाडू तर नेहमीच करतो, पण अशी उडदाची डाळ तुम्ही नक्की करून बघा. तर ही साधी सोपी आणि कमी साहित्यात बनणारी रेसिपी आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी करुणा, करुणा's किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर मग तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे, तर ही मी सालासकटच घेतली आहे. छान निसून घ्यायची, स्वच्छ करून घ्यायची आणि 1 ते 2 पाण्याने आपण हे छान स्वच्छ धुवून घेणार आहे. एकदम खायला पौष्टिक आणि चविष्ट अशी ही डाळ बनते. तर आपण ही आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि कुकरला आपण दुप्पट पाणी घालून आणि मीठ टाकून हे आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर 3 शिट्ट्या होऊन इकडे आपण कुकर लावून दिलेला आहे. तर आपण लसूण, आलं आणि कोथिंबीर हे ठेचून घेणार आहोत. तर असा ताजा ताजा वाटण जर आपण केलं तर भाजी एकदम टेस्टी बनते. तर तुम्ही हे असं मिक्सरलाही वाटू शकता. तर मी इथे खलबत्त्यातच ठेचून घेतलं आहे. तर आपली डाळ शिजलेली आहे. तर हे बघा, डाळ आणि थोडीशी घोटून घ्यायची. मी अशी चमच्यानेच घोटून घेतली आहे. तर इथे 2 पळी तेल घेतलं आहे कढईत. तेल गरम झालं, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि हिंग टाकलं आहे आणि वाटलेलं लसूण, आलं आणि कोथिंबीर टाकली आहे. तर ही रेसिपी माझ्या आजीची आहे. तर माझी आजी या भाजीत कधीच कांदा टाकायची नाही, तर भाजी एकदम टेस्टी बनते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर त्यामध्ये आपण तिखट, हळद आणि मीठ आणि थोडा गरम मसाला टाकला आहे आणि त्यामध्ये शिजलेली डाळ टाकून घ्यायची आणि थोडं पाणी घालायचं. आणि ही भाजी भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत खूप टेस्टी लागते. तर बघा, ही 5 ते 10 मिनिटात आपली भाजी तयार आहे. एक उकळी येऊ द्यायची आणि भाजी सर्व करायची. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया. बाय, धन्यवाद.